मी महेंद्र भीमाशंकर खडके, भगवतीपूर येथील रहिवासी असून हे ज्या क्षेत्रात उभे आहे ते पूर्णपणे पाण्याखाली गेलेले क्षेत्र हे माझे असून आपण बघताय इथे माझे अठरा ते वीस एकर क्षेत्र आहे. त्यातील चौदा एकर क्षेत्र हे पूर्णपणे पाण्याखाली गेलेले आहे. कालचा जो रात्रभर चाललेला पाऊस आहे त्या पावसामुळे हातातोंडाशी आलेला माझा जो घास होता सोयाबीन आणि कपाशी हे पूर्णपणे हातातून गेलेले आहे. तरी यासाठी मी जो काय खर्च केलेला होता तो कर्ज घेऊन खर्च केलेला होता, व्याजाने पैसे घेऊन खर्च केलेला होता शेतीचं सगळं उभारणीसाठी. तरी मला आता दुसरं उपजीविकेचं कुठलंही साधन नाही. हातातोंडाशी आलेला जो घास होता तो निसर्गाने माझ्याकडून हिरावून नेलेला आहे. तरी मायबाप सरकारला विनंती अशी आहे का त्यांनी लवकरात लवकर ह्या गोष्टीचा पाठपुरावा करून आम्हाला मदत मिळवून द्यावी आणि मदत न मिळाल्यास आम्हाला आत्महत्येशिवाय दुसरा कुठलाही पर्याय राहिलेला नाही. आणि पुढलं आमचं मुलाबाळांचं उपजीविकेचं साधन संपूर्णपणे नष्ट झालेलं आहे. तसेच पुढं जे जे काय कोणाचे अजून देणेदारी होत्या ते संपूर्णपणे आता आम्ही देऊ शकत नाही. त्याच्यामुळे सरकारने आम्हाला जास्तीत जास्त मदत करावी ही सरकारकडून आम्ही विनंती.